नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. शहरातील एम्स हॉस्पिटलची जागा आणि बांधकामाचा लिलाव शहर बँकेने ठेवला आहे. या लिलाव प्रक्रियेला हरकत घेऊन भागीदार डॉक्टरांनी बँकेविरुद्ध कर्ज वसुली प्राधिकरणात दावा दाखल केला आहे. शहरातील एम्स हॉस्पिटलची जागा आणि बांधकामाचा लिलाव शहर बँकेने ठेवला आहे. या लिलाव प्रक्रियेला हरकत घेऊन भागीदार डॉक्टरांनी बँकेविरुद्ध कर्ज वसुली प्राधिकरणात दावा दाखल केला आहे. Doctor Ravindra Kawade, doctor Bhaskar Sinare, doctor Vinod Shrikhande यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. शहर सहकारी बँकेने नगर औरंगाबाद रस्त्यावरील एम्स हॉस्पिटलची जागा आणि बांधकामाची लिलाव प्रक्रिया ठेवली आहे. त्या हॉस्पिटलमध्ये अनेक डॉक्टरांची गुंतवणूक आहे. या हॉस्पिटलच्या जागेबाबत शहर सहकारी बँकेसह अर्बन बँकेचीही कर्ज आहे. डॉक्टर शेळके यांनी भागीदार डॉक्टरांची फसवणूक केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेमार्फत चालू आहे. असे असतानाही बँकेने बेकायदेशीरपणे लिलाव प्रक्रिया ठेवली आहे. ही प्रक्रिया चुकीची आहे असा आरोप भागीदार डॉक्टरांनी केला आहे. बावीस मार्च रोजी सदर प्रकरणावर सुनावणी होणार आहे.
मी डॉक्टर भास्कर सेनारे, डॉक्टर रवींद्र कवडे आणि डॉक्टर विनोद श्रीखंडे आम्ही तिघं जुन्या एम्स हॉस्पिटलचे पार्टनर होतो. त्या आमच्याबरोबर आणखी doctor Tushar Tanpure, doctor Avinash Chavan, doctor Prashant Mandode, doctor Satish Sonawane आदी इन्व्हेस्टर्स होते. आम्ही सर्वांनी मिळून ब साधारणतः चार ते पाच कोटी रुपये गुंतवून शहर सहकारी बँकेतून साडेसात कोटी कर्ज घेऊन एम्स हॉस्पिटल बांधले होते. दोन हजार सोळा साली हे एम्स हॉस्पिटल डॉक्टर निलेश शेळके यांच्या साई सुजाता हॉस्पिटलला विकले गेले. त्यावेळेस त्या खरेदी खताद्वारे जी देय असलेली रक्कम होती, खरेदी खतात नोंदवलेली पूर्ण रक्कम, पूर्ण त्या रकमेपैकी बरीचशी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के रक्कम ही कुठल्याही आम्हाला परत मिळालेलीच नाही आहे. त्यामुळे ते खरेदी खत बेकायदेशीर आहे. ते खरेदी खत बेकायदेशीर असल्यामुळे त्यानंतर शहर सहकारी बँकेने केलेले गहाणखत साई सुजाता हॉस्पिटल या संस्थेच्या नावाने तेही बेकायदेशीर आहे. त्यामुळे जो शहर सहकारी बँकेने बेकायदेशीरपणे हा जो लिलाव सुरू केलेला आहे एम्स हॉस्पिटलचा, तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे व त्यातून जो कोणी लिलाव घेईल त्यामुळे जनतेचे व सभासदांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकते. हे नुकसान होऊ नये म्हणून आम्ही सर्व जनतेला ह्या परिषद पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती कळवू इच्छितो. त्या त्याद्वारे आम्ही ह्या सर्व प्रकरणाची माननीय सहकार आयुक्तांच्या मार्फत चौकशी माननीय सहाय्यक निबंधक यांनी केलेली आहे. त्या त्यांनी पण ह्या कर्ज प्रकरणावर मोठ्या प्रकारचे आक्षेप नोंदवलेले आहे व ह्या सर्व प्रकाराविरुद्ध आमची झालेली जी फसवणूक आहे त्यात माननीय कोतवा हे कोतवाली पोलीस स्टेशन Ahmednagar येथे चारशे वीस, चारशे एकोणीस, चारशे एकोणीस या क्रमांकाने गुन्हे दाखल आहेत. त्याचा आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून तपास चालू आहे व त्याबरोबर ह्या लिलावाविरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही कर्ज प्राधिकरण कर्ज वसुली प्राधिकरण औरंगाबाद यांच्याकडे रितसर न्यायालयात स्थगिती मिळवण्यासाठी अर्ज दाखल केलेला आहे व तिथे तो प्रलंबित आहे. व या या लिलावात जर जे कोणी भाग घेणार असतील त्यांनी या सर्व कायदेशीर बाबींचा विचार करूनच भाग घ्यावा ही आम्हा सर्व एम्सच्या जुन्या भागीदार व गुंतवणूकदारांतर्फे नम्र विनंती आहे.
प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.